आणि ॲज ऑलवेज लोणावळ्याची ट्रॅफिक. संडेचा अजिबात प्लॅन करू नका लोणावळा याचा, एकदम वर्स्ट एक्सपिरियन्स आहे. वर्स्ट म्हणजे वर्स्टपेक्षा वर्स्ट एक्सपिरियन्स we are facing.
तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि हा तुम्ही आजूबाजूला वेदर बघू शकता किती मस्त झालेला आहे आणि समोर होत आहे सनराईज आणि इथे टाईम लॅप्स कॅप्चर करत ठेवलेले आहे. तर थोडा थोडा तुमच्यासोबत मी शेअर करेन. Hello everyone, welcome to our new vlog. तर मित्रांनो, I hope so तुमच्यासोबत जो मी टाईम लॅपचा शॉर्ट शेअर केला होता तो तुम्हाला आवडला असेल. अजून एक मी शॉर्ट घेत लावलेला आहे, जो चांगला जो बेस्ट येईल तो तुमच्यासोबत मी शेअर केलाच असेल ऑलरेडी.
आम्ही सगळे चाललेलो आहोत लोणावळ्याला कारवीचे फुलं बघण्यासाठी. तर आज माझ्यासोबत आहे दीप, विवेक, अनिकेत आणि प्रतीक आणि रोशन आणि यश जो आहे तो आम्हाला खोपोलीमध्ये भेटणार आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, ही आहे आमची इंडिया बुल्स. कॉलेज टाईमला आम्ही इथे राहायचो आणि इथं आल्यानंतर सगळ्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या होतात एकदम. आणि मग गाईज तुम्ही इथे बघू शकता किती अशी छान डेव्हलप आहे पूर्ण कॉलनी. तर मी आमचा रूम टूर आणि क्लब हाऊस तो कॉन्व्होकेशनवाल्या व्लॉगमध्ये सगळं काही दाखवलेला आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहोत छोट्या चाय ब्रेकसाठी आणि लगेच निघणार आहोत आम्ही खोपोलीमध्ये. तर मित्रांनो, खोपोलीमधून निघालेलो आहे आणि आता सुरू होत आहे घाट. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, खूप छान असा रस्ता आहे आणि आजूबाजूला सगळं असे झाडं आणि निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. आज पाऊस सुद्धा नाहीये, मस्त असा सूर्य आलेला आहे आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि आज तुम्ही आज सगळी बघू शकता, सगळे बाईक घेऊनच निघालेले आहेत. संडे असल्यामुळे सगळे राईड करत आहेत लोणावळ्याला. छान असा रस्ता आणि आजूबाजूचा व्ह्यू तुम्ही बघा.
हे बघा, ह्या स्पॉटवरती एक नेहमी ट्रॅफिक होत असते, कारण की लोक आहेत ना ही अशा गाड्या टाकतात मध्ये मध्ये, त्यामुळे ही ट्रॅफिक होतच असते या स्पॉटवर.
त्या दोन्ही स्पॉटवरती फुल गर्दी आहे. आपल्याला टाइम आहे कमी, पण थोडासा थांबून व्ह्यू एन्जॉय करूया.
तर मित्रांनो आता पोहोचलेलो आहोत लोणावळ्यामध्ये आणि ॲज ऑलवेज लोणावळ्याची ट्रॅफिक.
तर आता आपण आलेलो आहोत लोणावळा लेक जिथे तुम्ही आजूबाजूला बघू शकता खूप पर्यटक आलेले आहेत.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत भुशी डॅमच्या इथं, बट आपल्याला कुठेच थांबायचं नाही आहे कारण की भरपूर सारे स्पॉट भेटलेत, पण आपल्याला आपल्या जागेवर जायचं आहे पहिले, त्यानंतर बघू. हे सगळे स्पॉट आहेत, हे सगळे मी आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर केलेले आहेत. आज रोडला एवढे बायकर्स आहेत ना, खूप बायकर्स आहेत आणि सगळी जी गर्दी चाललेली आहे कारवीचे फुलं बघायला चाललेले आहेत सगळे, कारण की कोणी मधी थांबत नाही आहे कुठल्या स्पॉटवरती. जो तो डायरेक्ट निघालेला आहे लायन्स पॉईंटकडे.
तर आज रस्त्याला खूप ट्रॅफिक आहे आणि आम्ही सकाळी लवकर निघालो तरी पण एवढी ट्रॅफिक आज आम्हाला भेटत आहे.
तर मित्रांनो इथं तुम्ही रस्त्याच्या बाजूला बघू शकता कारवीची फुलं आलेली आहेत, नंतर सोनकीची सुद्धा फुलं आहेत. पण आपल्याला इथं नाही थांबायचं आहे, आपल्याला अजून पुढे जायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे karvi सोनकी इथे पण आजूबाजूला आलेली आहे. तर मित्रांनो हा बघा इथं सुद्धा एक पठार आहे, इथे सगळीकडे असं सोनकीचे फुलं आहेत, पण आपल्याला इथे नाही थांबायचं आहे, इथून आपल्याला अजून पुढे जायचं आहे. ह्या पठारावरती सगळे असे सोनकीचे फुलं तुम्हाला दिसतील. ह्या पठारावरती मोस्टली सगळी सोनकीची फुलं लागलेली आहेत. आपल्याला अजून थोडा पुढे जायचं आहे, तिथे आपल्याला सोनकीची पण भेटतील आणि कारवीची पण फुलं बघायला भेटतील. तर मित्रांनो इथं आम्ही थोडा थांबलो जाता जाता, तर मस्त असा व्ह्यू आहे, पाणी चाललेलं आहे आणि हा खाली वॉटरफॉल असेल आणि खूप छान असा व्ह्यू आहे इकडे. तर आता आम्ही तिघच सोबत आहेत, हे दोन गाड्या घेऊन गेलेले आहेत पुढं. तर काय आहे ना बोलायचं, हा ये
सोबत निघायचं तर ते नाही, हे गेलेत पुढे आणि फोन लावतो तर फोन पण नाही उचलत.
हां नाही रे, ते सुपर बाईक्स बघतात आणि चेस करत करत पुढे गेलेले आहेत आणि आता फोन पण उचलत नाही आहेत. तर आता आम्ही इथून थोड्याच अंतरावरती आहे कारवीची झाडं, तिकडे डायरेक्ट तुम्हाला भेटेल.
तर मित्रांनो लायन्स पॉईंटच्या थोडाच पुढे इथे karvi, इथे पण karvi blooming झालेली आहे. इथे पण कारवीची फुलं फुललेली आहेत लायन्स पॉईंटच्या थोडाच पुढे. आणि जो एक्झॅक्ट लोकेशन आहे तो इथून अजून सात किलोमीटर लांब आहे. बट तुम्ही ट्राफिक बघा रोडला, फुल अशी ट्राफिक झालेली आहे. मला वाटतं सात किलोमीटर कवर करता करता दोन तास इथंच जातील आणि आमच्याकडे एवढा टाईम नाही आहे. तर जे काय ते इथले मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. इकडे पण खूप सारी karvi फुललेली आहे. ही सगळी आमच्या आधी येऊन इथे फोटोशूट चाललेला आहे आणि फोन लावतोय ह्याला, हा फोन उचलत नाही अजिबात. आणि हे आता कारण तिथं तिथं आवाज येत नाही, हे नाही ते नाही, फोटोशूट करण्यात बिझी आहे ते इथे.
तर इथे बघू शकता सगळे आजूबाजूला karvi आहे आणि खाली सोनकी सुद्धा आहे. तुमच्यासोबत मी सिनेमॅटिक्स नंतर शेअर करेन. आता हे बघा तुम्ही इकडे आणि पब्लिक बघा किती आहे.
तर गर्दी बघ मित्रांनो, फक्त हा एवढूसा स्पॉट आहे आणि एवढूशा स्पॉटवरती मला वाटते जवळजवळ तीनशे चारशे तरी असतील लोक सगळे. जो तो एक एक स्पॉट घेऊन व्हिडिओज फोटोशूट चाललेला आहे. तर मित्रांनो ट्रॅफिक बघा किती आहे, त्यामुळे आम्ही पुढे जायचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल केला. म्हणजे जो एक्झॅक्ट आहे लोकेशन जिथे एक्झॅक्ट खूप साऱ्या अशा karvi आहेत आणि जे एक्झॅक्ट लोकेशन जे जायचं कॅन्सल केलं, म्हणजे ती फुल अशी ट्रॅफिक जाम झालेली आहे ती वरपर्यंत, तिकडे तुम्हाला दिसत असेल वरपर्यंत अशी ट्रॅफिक जाम झालेली आहे. तर इथे सुद्धा खूप छान असा आहे स्पॉट आहे बघा, बट गर्दी आज खूप जास्त आहे. एवढी गर्दी आहे ना की तुम्हाला नीट एक तुमचं स्वतःची रील नाही घेता येणार, नीट शॉर्ट्स घेता येणार नाही.
एवढा भरलाय हा पठार एकदम, खूप म्हणजे खूप.
संडेला अजिबात प्लॅन करू नका, अजिबात म्हणजे अजिबात. आम्ही संडेला प्लॅन करून पछतावलोय. जवळजवळ एक तास झाला, एक ते दीड तास झाला ट्रॅफिकमध्ये अटकलोय.
एक किलोमीटर पण नाही पुढे जाऊ शकत.
एक दीड किलोमीटर आलोय फक्त. फायनली आम्ही खाली आलेलो होतो आणि एवढी ट्रॅफिक होती, लिटरली आम्ही इथं जो तो जातोय ना त्यांना सांगतोय की तुम्ही नका जाऊ, कारण की ट्रॅफिकमध्ये जो जाईल ना, फोर व्हीलर असेल ना त्याला सहा ते सात तास तरी लागतील आणि टू व्हीलरला तीन तास, दोन तास तरी पकडा, मिनिमम दोन तास फुल ट्रॅफिकवरती. ज्याला त्याला आम्ही सांगतोय की तुम्ही जाऊ नका, तरी जात आहेत. आता पस्तावणार आहेत जाऊन सगळे. खूप आत्ता क्लिअर झालेले ट्रॅफिक. तर आता आम्ही सगळे जिथं आम्हाला जिथं जायचं होतं बाकी जागेवर ते कॅन्सल केले आणि डायरेक्ट आलो खाली, कारण की काय अर्थ नाही जाण्यामध्ये, एवढी ट्रॅफिक लागलेली आहे.
तर हे बघा मित्रांनो, मगाशी तुम्हाला बोललो ना फुलं किती प्लक करते बघा, किती केलेली आहेत. आणि तिकडे पुढे पण प्लेस जे आहे ना, ही लायन्स पॉईंटच्या जस्ट बाजूला आहे आणि इथे खूप जण आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथे येतात तुम्ही रील शूट करताय काही असेल, बट इथे खूप मी खूप जणांना ऑब्झर्व करतोय, जो तो आहेत ना फुलं काढतायत आणि रील शूट्स करतायत, व्हिडिओ शूट्स करतायत, ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तर प्लीज ही फुलं जी आहेत ना, फुलं नका काढू. तुम्हाला रील शूट करायचं आहे, काय करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय काय लोकं तर ते झाडात तुडवत वगैरे चाललेले आहेत, ह्या गोष्टी करू नका, कारण की सात वर्षांनी एकदाच येतात. आणि ही जी फुलं आहेत ही मधमाशांसाठी बनलेली आहेत. तुम्ही बघू शकता सगळीकडे मधमाशा फिरत आहेत, मधमाशांसाठी फुलं बनलेली आहेत. आणि प्लीज प्लग करू नका त्यांना, भरपूर जण करतायत.
तर आता आम्ही चाललेलो दुसरीकडे, तर तो व्लॉग दुसरा येईल. तर I hope so तुम्हाला आपला हा व्लॉग आवडला असेल. जेवढा मला कवर करता आला तेवढा मी प्रयत्न केला कवर करायचा. तर परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आज जेवढे व्लॉग करता येईल तेवढा प्रयत्न करीन, जवळचे जे जे फेमस स्पॉट्स आहेत ते कवर करायचा प्रयत्न करेन. तर परत भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.